नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बऱ्याच दिवसांपासून आपला व्हिडिओ नाही पडला, त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांचे मेसेजेस येत आहेत. बरेचसे लोक मला म्हणत आहेत की यार व्हिडिओ बनवायचं बंद केला की काय वगैरे वगैरे. पण ॲक्च्युअलमध्ये खरं सांगायचं झालं ना तर माझ्यासोबत सध्या खूप चांगली गोष्ट होते आणि ज्यावेळेस ते परिवर्तन होत असतं ना त्यावेळेस आपण शांत राहणं, त्या बदलाकडे बघणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे मागच्या काही दिवसांपासून मला ना भरपूर काहीतरी शिकायला भेटतंय आणि शिकायला म्हणजे साधंसुद्धा शिकायला भेटत नाही आहे. माझ्यामध्ये खूप चेंजेस होत आहेत माझ्या स्वभावामध्ये, माझ्या व्यक्तिमत्वामध्ये, जे मी करून घेतो आहे. इनफॅक्ट मला माझ्या चुका दिसून आल्या, मला माझ्या लाईफमधल्या काही ज्या वाईट सवयी होत्या त्या लक्षात आल्या की आपण एक्झॅक्टली कुठे चुकतोय हे मला लक्षात आलं. आणि ज्यावेळेस ते लक्षात आलं ना त्यावेळेस मग मी ते चिंतन करत होतो की आपल्या आयुष्यामध्ये आपण किती किती ठिकाणी चुकलो, कशा पद्धतीनं आपण ऑपरेट केलो वगैरे भरपूर गोष्टी. आणि त्या चिंतनामध्ये ना भरपूर व्यस्त होतो मी आणि त्याच्यामुळे ना तो बोलण्याचा माझा जास्त भाव नव्हता, म्हणून मी थोडंसं थांबलो होतो. पण आपले रेग्युलर व्हिडिओ आणखी येत राहतील. पण आनंदाची गोष्ट ही आहे की आपल्या आयुष्यामध्ये ते परिवर्तन झालं पाहिजे, सतत आपल्याला काही ना काही शिकायला मिळालं पाहिजे. आणि जेव्हा आपण त्या फेजमधून जात असतो, सतत काहीतरी शिकत असतो ना, ते मग आपल्या ॲक्च्युअलमध्ये आयुष्याची ग्रोथ असते. आपण आतून पीस होत असतो, आपण आतून शांत होत असतो, आपल्याच मान्यता आपल्याला हरवत असतात, आपलेच बिलीफ्स आपल्याला तोडून टाकत असतात आणि मग त्या प्रोसेसमधून जाताना खूप आनंद येतो आयुष्यामध्ये आणि तीच खरी ग्रोथ असते. मोस्टली लोकांना ह्या गोष्टी जगायला मिळत नाहीत. इनफॅक्ट त्यांना कळतात की आपलं चुकतंय, हे बरोबर आहे, पण ते इम्प्लिमेंट नाही करतायत. इम्प्लिमेंट करण्यासाठी ना एका प्रोसेसमधून जावं लागतं. ती गोष्ट पहिल्यांदा ॲक्सेप्ट करावी लागते आणि नुसते ॲक्सेप्ट करून नाही चालत, त्या गोष्टीचं प्रचंड चिंतन केलं पाहिजे आणि ते आपल्या आयुष्यामध्ये उतरवावी लागते. त्यावेळेस मग ते आपल्याला लागू होत असते. पण तो जो पिरियड असतो ना त्यावेळेस आपल्याकडे पेशन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. कसं असतं, ज्यावेळेस एखादं धान्य पेरलं जातं ना, ते जे बी असतं ना ते ज्यावेळेस मातीमध्ये जातं ना ते स्वतःला पणपून घेतं. मग जमिनीच्या खाली जाऊन ते स्वतः बसतं, त्याला कुठल्याही गोष्टींचा संपर्क मिळत नाही आणि एक विशिष्ट प्रक्रिया झाल्यानंतर मग त्याच्यामधून तो अंकुर फुटायला लागतो, मग त्याचं ते झाड निर्माण होतं. पण ती जी प्रोसेस असते ना दडपून घेण्याची, ही ॲक्च्युअलमध्ये आपल्याला माहीत नसते. त्यावेळेस प्रचंड पेन आपल्याला सहन करावा लागतो आणि त्यासाठी आपल्याकडे पेशन्स लागतो. आणि ज्या व्यक्तीकडे ही कला आहे, ज्या व्यक्तीला ते जमतं ना, तोच व्यक्ती आयुष्यामध्ये खूप पुढे जाऊ शकतो. मग ते आपल्याला दडपून घेता आलं पाहिजे, आपल्याला चिंतन करता आलं पाहिजे, स्वतःमध्ये तो बदल घडवण्यासाठी सुपीक वातावरण आपल्याला तयार करता आलं पाहिजे. आणि एकदा लक्षात आलं ना यार मी कालपर्यंत चुकीचा होतो, माझी ही ही गोष्ट मला अशा पद्धतीनं करायला नको होती, हे कळणंच खूप मोठं आपल्या आयुष्यातलं भाग्य असतं. मोस्टली लोकांना ह्या गोष्टी लक्षात येत नाहीत, त्यामुळे त्यांचं जे बिहेवियर असतं किंवा त्यांच्या ज्या गोष्टी असतात ना त्या ॲज it is राहतात, ते तसंच ॲक्ट करत राहतात आणि आयुष्यामध्ये ते सेम प्रॉब्लेमला आयुष्यभर फेस करत राहतात आणि त्यांची एक पर्सनॅलिटी तशी बदलायला लागते. पण मला लक्षात आलं की आयुष्यामध्ये समोरच्या व्यक्तीमुळे आपल्याला कधी दुःख मिळत नाही, समोरच्या कुठल्याच व्यक्तीमध्ये काही प्रॉब्लेम नसतो, प्रॉब्लेम हा आपल्यामध्ये असतो. आपल्याला ॲक्ट नाही करता येत, आपल्याला नीट विचार नाही करता येत, आपल्यामध्ये फ्लॉज असतात, आपण दुसऱ्यांना बोट करत असतो, पण सगळी जी सूत्र असतात ना ते आपल्यापासून हलत असतात. आपल्या हातात असते की समोरच्या व्यक्तीनं आपल्यासोबत कसं वागायला पाहिजे, आपल्या हातात असते की समोरच्या व्यक्तीनं आपल्याला कसं ट्रीट केलं पाहिजे. पण ज्यावेळेस आपल्याला ते आत्मज्ञान होतं, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी कळायला लागतात, आपल्याला ही सूत्र लक्षात यायला लागतात ना, मग आपल्या आयुष्यामध्ये तो बदल ॲटोमॅटिकली होत असतो. पण त्यासाठी ते शिकणं आणि स्वतःला ॲक्सेप्ट करणं खूप महत्त्वाचं असतं. मोस्टली प्रॉब्लेम काय होतो माहिती आहे का, आपला जो अहंकार असतो किंवा जो ॲरोगन्स असतो ना, तो आपल्याला आपली चूक मान्य नाही करू देत. आपली सगळी नजर दुसऱ्याकडे असते, दुसऱ्यावर बोट असतं आयुष्यभर, पण आपल्याला आपली चूक मान्य नाही करू देत ती गोष्ट. मग त्यामुळे जो आपला जो अहंकार असतो ना त्याला बाजूला ठेवायचं, जे ॲज it is आहे ना ते बघायला शिकायचं. जर आपल्यामध्ये काही चुकीच्या गोष्टी असतील ना, त्या गोष्टींवरती काम करण्याची आपली तयारी असली पाहिजे, त्या गोष्टींना बाजूला करण्याची आपली तयारी असली पाहिजे. आणि भरपूर काही शिकलोय, येणाऱ्या व्हिडिओजमधून मी तुम्हाला हळूहळू सगळ्या गोष्टी स्पष्ट करेन. आणखीही माझी शिकण्याची प्रोसेस चालू आहे आणि त्यामुळे आनंद मिळतोय. आपले व्हिडिओ येणार आहेत, त्यामुळे कुठलीही काळजी करू नका. आणि आपला जो हा प्रवास आहे तो अखंड चालत राहणार आहे आणि जगताना त्या गोष्टींचा एवढा आनंद होतोय ना, सांगू नाही शकत. त्याच्यामुळे तो मी तुमच्यासोबत शेअर नक्कीच करेन, त्याबद्दल कुठलीही अडचण नाही आहे, एवढं सांगू इच्छितो. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.